नमस्कार गाववाल्यानू, शेवटी माका तुमच्यापर्यंत येवचाच लागला हो. सगळ्यात आधी कशी आस तुम्ही? बरी आसास ना? सगळा व्यवस्थित चालला हा ना? आता पहिल्यासारखे दिवस रवले नाही हो. जेव्हा मी तुमच्या घराकडे यायचं तेव्हा एक आपुलकीचो एक जमानो होतो, एक जिव्हाळो होतो. आता त्या प्रगतशील जमान्यात तो सगळो गोडवो व्हावूनच गेलो. खयचो पण एक सण येऊन दे, आती माझी मात्र आठवण इल्याशिवाय रवली नाही हा. कारण त्या जमान्याचो मी एक हिरोच होतोय. आता माका तर तुम्ही ओळखलाच असतालास. होय होय, मीच तो तुमचो जुनो पोस्टमन बोलतोय. पहिलो तुमच्या घराकडे यायचंय ना तेव्हा मात्र चायच्या घोटाशिवाय कधी गेलंय ना. त्या परबांची म्हातारी तर माका पिडूनच खाल्यानो, कारण तिचो झील होतो गावाबाहेर, त्यांना पैसे पाठवल्यान काय ह्या विचारूक ती बापडी चार खेपो माझ्या घराकडे ये. पण आता तो जमानो खूपच बदलला हो. दोन सेकंदात मोबाईलवर काय तर असा करतं आणि पैसे येतात. त्यामुळे माझो आता सगळ्यांकाच विसर पडलो, म्हणून माका आता ह्या पत्रच पाठवूचा लागला. पूर्वी बघा खयचो सण इलो की मी एक तुमचो सणाचो भागच होतोय. तुमच्या नातवान झिलान पैसे पाठवल्यान की ना ती चौकशी मात्र तुमची रोजची असायची. पूर्वी पोस्टाक जर मनी ऑर्डर यायची तो वेळ लागायचो, पण तुमका त्याचा उत्तर देऊन देऊन माझो जीव तर हराम व्हायचो. बरा काय गाववाल्यानू, ती माझी सायकल मात्र अजूनही तशीच हा, तशीच ठेवलंय. आठवण इली की मारतय एक फेरी, पण ते क्षण मात्र काही वेगळेच होते. तुमच्या घरातलो समजान माका कधी दुपारच्या वेळी जेवल्याशिवाय पाठवलाच नाही. आताच त्या थोड्या दिवसापूर्वी पवारांची म्हातारी माका रस्त्यात चलत होती. तिका विचारले, काय गे म्हातारी कशी हस? तर म्हणाक लागली, मी आपली बापडी काय बरी हय, तू कसो हस? तर मी म्हटलंय बरो ह. बोलता बोलता विचारले, काय गे ती मनी ऑर्डर आता येता की नाय? तर ती माका म्हणाक लागली, कसला काय, पूर्वीचा काय राहला.
झिलाक सांगलं की झील दोन मिनिटात त्या शिंद्यांच्या बाबल्याकडे पैसे पाठता. पैसे धाडले काय तो माका दोन दिवसात नाही तर एक दिवसात त्याका टाइम गावात तेव्हा तो माका देता. मी आपला म्हातारेच आता ऐकलं आणि म्हातारेक राम राम केले आणि घरची दिशा गाठली. माका मात्र त्या येळेचे दिवस डोळ्यावर दिसत होते. म्हणून म्हटलं माझ्या गाववाल्यांका या पत्र पाठवूनच टाकते. पैशाचा काय हो, आज उद्या नाही तर परवा येतील, पण गेलेले दिवस मात्र परत येत नाही. तर चला हा गाववाल्यानू, आता निरोपाची वेळ झाली. काळजी घ्यावा आणि नेहमी हसत राहा. धन्यवाद.